नागपूर जिल्ह्यातील कमळेश्वर तालुक्यामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये भीषण स्फोट झाल्याची घटना समोर आलेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण स्फोटामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. नागपूर जिल्ह्यातील कमळेश्वर तालुक्यातील गनपावडर बनवणाऱ्या कारखान्यात झालेल्या स्फोटामुळे दोघांचा मृत्यू झालेला आहे. आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पोलीस, अग्निशामक दलाच्या गाड्या, रुग्णवाहिका घटनास्थळी पोचल्या आहेत. ही कंपनी कमळेश्वर तालुक्यातील एनबार गावामध्ये आहे. नागपूरचे पोलीस अधीक्षक हर्षद पोद्दार यांनी सांगितले की येथे फटाके बनवण्याचे काम सुरू होते, अशी माहिती प्राथमिक तपासातनं समोर आलेली आहे. या स्फोटामुळे संपूर्ण कारखाना हा उद्ध्वस्त झालेला आहे. आपल्याला पाहायला मिळत असेल आणि यावरनं आपल्याला अंदाज येत असेल की हा स्फोट किती भीषण होता. या भीषण स्फोटामुळे फटाके बनवणारा संपूर्ण कारखाना जो आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे. या स्फोटामध्ये आत्तापर्यंत दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आलेली आहे. नागपूर जिल्ह्यातील कमळेश्वर तालुक्यातील एनबार गावामध्ये होती ही कंपनी. नागपूरचे पोलीस अधीक्षक हर्षद पोद्दार यांनी सांगितलेल्या प्राथमिक माहितीनुसार येथे फटाके बनवण्याचे काम सुरू असताना हा स्फोट झालेला आहे. या स्फोटात दोन जणांचा जागीच मृत्यू देखील झालेला आहे.